बंदुकीचा धाक दाखवून साई भक्तांना लुटणारी टोळी जेरबंद, सात आरोपींकडून नऊ लाख चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. शिर्डी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना बंदुकीचा धाक दाखवून लुटणारी टोळी जेरबंद करण्यात शिर्डी पोलिसांना यश आले असून या अगोदर सदर टोळीने अहिल्यानगर, घोटी, वैजापूर येथील चार दरोड्याचे गुन्हे केले असल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी पकडलेल्या सात आरोपींकडून नऊ लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील पकडलेले आरोपी हे श्रीरामपूर व कोपरगाव तालुक्यातील असल्याचे पोलिसांनी सांगितले. दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता सुमारास मोहित महेश पाटील, वय पंचवीस, राहणार दिडोली, तालुका चोरीयासी, जिल्हा सुरत, गुजरात हे कारने प्रवास करत असताना अज्ञात आरोपींनी इर्टिगा कारने अडवून त्यांना गन, गुप्ती व कोयत्याचा धाक दाखवून सोन्याचे दागिने व मोबाईल असा मुद्देमाल जबरीने चोरून नेला. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चाळीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे दहा दोन, एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न आर्म ॲक्ट तीन पंचवीस, चार पंचवीस प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घडलेल्या दरोड्याच्या गुन्ह्याची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हमेद थोरात व पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, बाळासाहेब नागरगोजे, इरफान शेख, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाने, रमीज राजा अत्तार, रोहित वेमुल, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालनकर, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, उमाकांत गावडे व चंद्रकार कुसळकर यांच्या पथकाने एकोणावीस फेब्रुवारी रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा विजय गणपत जाधव, राहणार श्रीरामपूर याने त्याचे साथीदारासह केला असून ते पांढऱ्या रंगाची इर्टिगा कारमधून लासलगाव येथून शिर्डीच्या दिशेने येत आहे. पथकाने कारवाडी फाट्याजवळ सापळा रचून वाहनास थांबवून वाहन चालक व कारमधील इसमांना ताब्यात घेऊन त्यांना नावे विचारली असता त्यांनी त्यांची नावे विजय गणपत जाधव, वय एकोणतीस, राहणार गोंधवणी रोड, वॉर्ड नंबर एक, श्रीरामपूर, अहिल्यानगर, सिद्धार्थ भाऊसाहेब कदम, वय एकोणतीस, राहुल संजय शिंगाडे, वय पस्तीस, सागर दिनकर भालेराव, वय तीस, समीर रामदास माळी, वय सव्वीस, दोन विधिसंघर्षित बालक दोन ते सहा, सर्व राहणार पोहेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. त्यांच्या ताब्यातून नऊ लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची इर्टिगा कार क्रमांक एम एच एक्केचाळीस व्ही अठ्ठावीस सतरा, पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे त्यात तीन मोबाईल, अकरा हजार रुपये किमतीची त्यात दोन एअरगन, तीन हजार रुपये किमतीची तीन लोखंडी कत्ती, एक हजार रुपये किमतीची एअरगन छर्रे असलेली डब्बी, चार हजार रुपये किमतीची त्यात पिवळ्या धातूच्या अंगठ्या व चैन असा एकूण नऊ लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवताच आरोपींनी त्यांच्याकडील जप्त करण्यात आलेल्या हत्याराची चार चाकी गाडीचा काचा फोडून सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती सांगत संगमनेर तालुका घोटी जिल्हा नाशिक व वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे गुन्हे केली असल्याची कबुलीही दिली. आरोपींनी सांगितलेल्या माहितीवरून दरोडा व जबरी चोरीचे चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्यातील रोख रक्कम आपसामध्ये वाटून घेतली असून सोन्या चांदीचे दागिने हे नाशिक येथील राजेंद्र बंधू यांना विक्री केले व त्यातून आलेली रक्कम देखील एकमेकांत वाटून घेतली असल्याची माहिती सांगितली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार यांनी केलेली आहे. ताब्यातील आरोपींना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चाळीस दोन हजार पंचवीस या गुन्ह्याचे तपासकामी मुद्देमालासह कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हे करीत आहे.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांच्याकडे त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील एक दीड महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि टीमने सर्व घटनास्थळाचे C C T V footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून चार साथीदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं इर्टिगा वाहन, दोन इयरगन, तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.